घरोघरी मातीच्या चुली मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की जानकी आता सकाळ झाल्यानंतर किचनमध्ये आलेली असते. पाहते तर तिथे मंगलताई असतात. तेव्हा ती विचारते की दूध तापवून ठेवलं आहे का? जेव्हा जानकी गॅसकडे पाहते तर तिथे चहा बनवून ठेवलेला असतो. तेव्हा जानकी विचारते की अरे वा, आज चहासुद्धा बनवून ठेवलात? तेव्हा मंगलताई सांगतात की मी नाही, आज पहिल्यांदा आजीने चहा बनवला आहे. तेव्हा जानकी चकित होते. तर सारंग जानकीला सांगतो की अगं वहिनी, कधी नाही ते आजीने आज स्वतः मला चहा आणून दिला आणि तुला माहिती आहे का, अर्धा कप चहा तिने मला आणून दिला खरं, परंतु पोतभर माझ्याकडून कौतुक करून घेतलं. तेव्हा जानकी म्हणते अरे वा. तर त्यानंतर जानकी सारंगला विचारते की ऐश्वर्याला चहा दिला आहे का? तेव्हा सारंग सांगतो की हो, आजी ना तिच्यासाठी चहा घेऊन गेली आहे. तर जानकी आता सारंगची चेष्टा करत म्हणते की काय भाऊजी, संध्याकाळी झोप लागली ना? तेव्हा सारंग म्हणतो हो अगं वहिनी, काल उभं राहून इतका दमलो होतो ना की मऊ मऊ सोफ्यावरती कधी झोप लागली ते कळलंच नाही. तेव्हा जानकीला जरा धक्काच बसतो आणि जानकी धक्क्याने सारंगला विचारते की भाऊजी, तुम्ही काल सोफ्यावरती झोपला होतात? तेव्हा सारंग लगेच विषय बदलतो आणि सांगतो की अगं वहिनी, काय झालं, आम्ही खूप उशिरापर्यंत म्हणजे पहाटेपर्यंत एकमेकांशी गप्पा मारत होतो ना, त्यामुळे कळलंच नाही आणि म्हणूनच तर ऐश्वर्या अजूनही उठलेली नाही आहे ना, म्हणलं आता तिला झोप लागली आहे तर झोपू द्यावं. तर मंगलताई आता जानकीला सांगत असतात की वहिनी, आज स्वयंपाकात काय बनवायचं आहे? इतक्यात तिथे सुमित्रा आलेली असते. सुमित्रा जेव्हा सारंगला पाहते तेव्हा म्हणते, सारंग अरे तू आज लवकर उठलात. तर सुमित्रा आता तिथे सांगायला लागते की अगं मंगल, आज स्वयंपाक तू नाही करायचा, आज नवीन आलेली सुनबाई स्वयंपाक करणार. तेव्हा मंगल म्हणते की आज सर्व स्वयंपाक त्यांना करायचा आहे. तेव्हा सुमित्रा म्हणते अगं नाही, आपल्या घरची प्रथाच आहे ना की निदान आमटी भात तरी करतातच आपल्यात. तेव्हा सुमित्रा सारंगाला विचारते की ऐश्वर्या कुठे आहे? तर सारंग सांगतो की अजूनही ती झोपली आहे. तेव्हा सुमित्रा कौतुकाने सारंगकडे पाहायला लागते. तर सारंग आता ऐश्वर्याला उठवण्यासाठी जातो, परंतु इकडे आता जानकीच्या मनात वेगळीच खळबळ सुरू झालेली असते. तर इकडे आता आजी ऐश्वर्याच्या रूममध्ये आलेले असतात आणि त्या ऐश्वर्याला उठवतात. जेव्हा कर्टन बाजूला केलेलं असतं आणि उजेड जेव्हा ऐश्वर्याच्या तोंडावरती पडतो ती चिडते आणि उठते. तेव्हा आजी म्हणते अगं मी आहे. तर ऐश्वर्या त्यांना सॉरी सॉरी म्हणते. तर आजी ऐश्वर्याच्या हाती चहा सोपवतात आणि म्हणतात की मी आज खास तुझ्यासाठी चहा केला आहे. या घरातले कितीही तुझ्यावरती ओरडले ना तरी मी नाही ओरडणार, कारण तू माझ्या लाडक्या सारंगची बायको आहेस. तेव्हा आजीने दिलेल्या चहाचा ऐश्वर्या वास घेते आणि तिला ओवीचं बोलणं आठवतं की आजी कधीही कुठल्याही गोष्टी लपवते आणि त्यानंतर त्या वर्षभराने पुन्हा बाहेर काढून देते. तर आता ऐश्वर्याला तो चहा प्यावा की नाही प्रश्न पडलेला असतो. तर आजी सांगतात की आज खास मुद्दा म्हणून मी तिच्यासाठी चहा केला आहे. तर आजी आता तिथे ऐश्वर्याला सांगत असतात की या घरात तुला कसलीही काही मदत लागली तर येऊन मला सांगायचं, बिनधास्त सांगायचं, कारण मी फक्त आणि फक्त तुझ्या बाजूने आहे. या घरातील सर्वच लोक तुला टाळतील परंतु मी कधीच नाही टाळणार, मी कायम तुझी मदत करत राहणार. तेव्हा तिथे ऐश्वर्याला प्रश्न पडतो आणि ती त्यांना विचारते की आजी या घरात दोन पार्टे आहेत का? म्हणजे मला प्रश्न पडला आहे, मग आल्यापासून मला तसं जाणवतंय सुद्धा. तेव्हा आजी म्हणतात हो खूप हुशार आहेस हा तू, आणि तुला आज सांगते आत्ताच की तुला आजच्या आज ना आमटी भात या घरात स्वयंपाक करायला सांगतील. तेव्हा ऐश्वर्या चकित होते आणि ती विचारते की काय मी स्वयंपाक बनवायचा आहे? तेव्हा आजी म्हणतात की हो. तर ऐश्वर्या आता त्यांचं कौतुक करत मुद्दाम म्हणते की आजी तुमच्या अनुभवाचा ना मला खूप उपयोग होणार आहे, मी कायम तुमचंच ऐकेन. तर आजी सांगतात की हो आज निदान तुला आमटी भात तरी करायला सांगतील, पण नाही तर तुला येत नसेल तर जानकीला तुझ्या मदतीला पाठवतील, परंतु तू तिच्याकडे आणि त्या ओवीच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष देऊ नकोस हा, हवे असेल तर मी तुला स्वयंपाक करण्यात मदत करेल. तेव्हा तिथे ऐश्वर्या सांगते की नाही आजी मी मॅनेज करेन. तर त्यानंतर आजी आता ऐश्वर्याला चहा घेण्यासाठी सांगतात आणि तेथून जातात. तर ऐश्वर्याला आता जाम टेन्शन आलेलं असतं आणि ती आता घरच्यांसाठी स्वयंपाक करणार आहे ही गोष्ट तिला करायचीच नसते. तर इकडे आता कावेरी सयाजीरावांना सांगते की कालच आपली ऐश्वर्या लग्न होऊन सासरी गेली आहे, ती कशी आहे, ती तिथे रोळे आहे का, मला विचारायचं होतं, तिला फोन करावासा वाटतो आहे. तेव्हा सयाजीराव म्हणतात काय करायचं ते करा. कावेरी ऐश्वर्याला फोन करते तेव्हा ऐश्वर्या चिडलेली असते. तर कावेरी ऐश्वर्याला विचारते की बाळा तू कशी आहेस? त्यावरती ऐश्वर्या भडकते आणि म्हणते की कशी असणार आहे, मजेतच आहे ना मी. तर कावेरी ऐश्वर्याला सांगते की तसं नाही बाळा, ते नवीन घर आहे, तिथल्या माणसांचे स्वभाव वेगळे आहेत, वेगळ्या पद्धती आहेत आणि तुझं कसं निर्णय तडकाफडकी असतात म्हणून विचारलं. तर आता ऐश्वर्या कावेरीला सांगत असते की अगं मम्मा मी लहान आहे का माझी चौकशी करत बसायला? तेव्हा कावेरी म्हणते की अगं तसं नाही बाळा, परंतु तिथे लक्ष्मीपूजन झाले का, तिथे सर्व काही पद्धती रीतिरिवाज कसे आहेत हे विचारण्यासाठी मी फोन केला होता. तेव्हा ऐश्वर्या चिडलेली असते आणि ती म्हणते की डॅडाला फोन देतो. तर कावेरी आता सयाजीरावांकडे फोन देते. तर सयाजीरावांना ऐश्वर्या म्हणते तुम्ही गाडीत आहात का, कुठे चाललात? तेव्हा सयाजीराव सांगतात की अगं तुझ्या आईने ना तुझं लग्न निर्विघ्नपणे पार पडावं म्हणून देवाला नवस केला होता आणि तोच फेडण्यासाठी आम्ही कोल्हापूरला जातोय. तर तिथे सयाजीराव ज्या ऐश्वर्याला सांगत असतात की तुला कशाचीही गरज पडली तर तुझ्या या बापाला सांगायचं. तेव्हा ऐश्वर्या सांगते की मला सध्याला तरी आमटी भात हवा आहे. तेव्हा सयाजीराव हसतात आणि आमटी भात? तेव्हा कावेरी म्हणते अहो मला वाटतं की ती आमटी भात कसा करायचा हे विचारत असेल, द्या इकडं फोन मी सांगते. तर सयाजीराव कावेरीवरती डाफरतात आणि तिला म्हणतात की तुम्हाला शांत राहायला सांगितलं ना की सतत बडबड का करताय तुम्ही, मी बोलतोय ना माझ्या लेकीशी. तेव्हा आता चिडलेली ऐश्वर्या सयाजीरावांना म्हणते की डॅडा तू ना मम्माला सांग, तिच्या मुलीने कधीही स्वयंपाक केला नाही आणि इथून पुढे कधी स्वयंपाकाला हातही लावणार नाही. त्यावरती सयाजीराव हसतात. तर ऐश्वर्या आता सयाजीरावांना नेमकं काय करायचं आहे ते सर्व काही प्लॅनिंग सांगत असते. तर इकडे आता ऐश्वर्याने सयाजीरावांना काय करायचं ते सांगितलेलं असतं आणि फोन ठेवल्यानंतर ऐश्वर्या स्वतःशीच म्हणते की आता या लोकांना असा आमटी भात खाऊ घालते ना की त्या हातासोबत त्यांनी बोटंही खाल्ली पाहिजेत. तर इतक्यात तिथे जानकी आलेली असते आणि जानकीला पाहून ऐश्वर्या घाबरते. तिला वाटतं की जानकीने तिचं सर्व बोलणं ऐकलं असेल, परंतु जानकी ऐश्वर्याला ती माळ देण्यासाठी आलेली असते. ऐश्वर्याला ती सांगते ही माळ ओवून झाली आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की ओके ग्रेट, मी नंतर ठेवते. तेव्हा जानकी त्याला सांगते की नको, रिस्क नको, आता लगेचच ठेवून टाक. तर ऐश्वर्या मनात विचार करते की असा हुकूम नाही हा सोडायचा मला, परंतु आत्ता मी तुझं जरी ऐकत असले ना तरी काही दिवसानंतर स्टेपच टर्न होणार आहे. तर आता जानकीने ती माळ ऐश्वर्याला जपून ठेवण्यासाठी सांगितलेली असते. तेव्हा ऐश्वर्या ती माळ हाती घेते आणि त्यानंतर ड्रॉवरमध्ये ती जपून ठेवते. तेव्हा जानकी ऐश्वर्याला सांगते, हे बघ, हे घर तुझ्यासाठी नवीनच जरी असलं तरी इथली माणसं तुला सांभाळून घेतील आणि ऐश्वर्या तुला ना आज या घरात काहीतरी पद्धती आहेत त्या तुला पाळाव्या लागणार आहेत. म्हणजे आज तुला किचनमध्ये जाऊन स्वयंपाक करावा लागणार आहे. इतक्यात आता ऐश्वर्या पटकन बोलून जाते की आमटी भातच करायचा आहे ना, करेन मी. तेव्हा जानकीला धक्का बसतो आणि जानकी विचारते की तुला कसं समजलं? तर आता तिथे ऐश्वर्या ततपप करते आणि त्यानंतर खोटं सांगते की माझ्या मैत्रिणीचा फोन आला होता ना, तेव्हा ती म्हणाली की असं काहीतरी असतं, तुम्ही काळजी नका करू, मॅनेज करेन मी. तेव्हा जानकी म्हणते, हे बघ ऐश्वर्या, जर तुला जमत नसेल तर तसं सांग हवं तर. काय आहे ना, जेव्हा मी सून बनून या घरी आले होते तेव्हा मलाही काही येत नव्हतं अगं, तेव्हा मला आईंनी शिकवलं आणि तुला जर आता गरज असेल तर मी मग तुझी मदत करते. तर ऐश्वर्याला आता जानकीची मदत घ्यायचीच नसते आणि ऐश्वर्या म्हणते की नाही, मी मॅनेज करेन. आणि त्यानंतर ती जानकीला सांगते की मी फ्रेश होऊन येते. तर तिथे जानकीला ऐश्वर्यावरती आता वेगळाच संशय आलेला असतो. तर ऐश्वर्या विचार करते की आमटी भात करणं ही तर रणदिवेंची परंपरा आहे, ही आधीचीच ऐश्वर्याला कशी समजली? तर आता जानकी ऐश्वर्याच्या रूममधून बाहेर पडते. तर इकडे आता नाना रूममध्ये आल्यानंतर सुमित्राला विचारतात की अगं शर्वरी कुठे आहे, मला दिसलीच नाही. तेव्हा सुमित्रा सांगते की शर्वरी केव्हाचीच गेली. तर नाना म्हणतात की त्यांच्यामध्ये काही वाद वगैरे झालेत का, म्हणजे ह्या वेळेस बघ ना विक्रांतरावसुद्धा तिला घ्यायला आले नाहीत. तर सुमित्रा म्हणते की नाही हो, तसं काहीच नाही आहे. शरू म्हणली की मी जाते आणि तिला घरची ओढ लागते, हेच आपल्यासाठी पुरेसं आहे ना. तेव्हा नाना म्हणतात की नाही, परंतु शरूचं असं जाणं मला काहीतरी वेगळंच वाटतं आहे, मला ना आता वेगळाच संशय यायला लागला आहे. तर इकडे आता विक्रांत कामामध्ये बिझी असतो. इतक्यात बेल वाजते तेव्हा विक्रांत जेव्हा दरवाजा उघडतो तर समोर शर्वरी उभी असते.
तेव्हा विक्रांत आश्चर्यचकित होऊन म्हणतो की शरू, तू या लगेचच आलीस? तेव्हा शर्वरी म्हणते, का नको यायचं होतं का मी? तेव्हा विक्रांत म्हणतो, अगं तसं नाही, प्रत्येक वेळेस तू फोन करून मला सांगतेस ना की मला घ्यायला ये. तेव्हा शर्वरी म्हणते की मला असं वाटतं की माझ्याऐवजी दुसरंच कोणी येणं अपेक्षित होतं का तुला? तेव्हा आता लगेच विक्रांत वैतागतो आणि म्हणतो की शर्वरी प्लीज आता तू पुढे सुरू नको होऊस हा. तर शर्वरी म्हणते की आता तिथलं सर्व काही पार पडलं होतं ना, म्हणून मला यावंसं वाटलं. आणि तसंही मी माझ्या नवऱ्यापासून असे किती दिवस दूर राहणार आहे? म्हणजे आपलं नवरा बायकोचं नातं आहे आणि आपल्यात कितीही वाद झाले तरीसुद्धा आपण एकत्र यावं लागेल ना. तेव्हा आता शर्वरीच्या तोंडून समजूतदारपणाच्या गोष्टी ऐकून विक्रांत आश्चर्यचकित झालेला असतो. तर विक्रांत शर्वरीला म्हणतो की आत्ता कसं शहाण्या बाळासारखं बोललीस तू, आणि तिला मिठीत घेतो. तर शर्वरी विक्रांतला सांगत असते की तूच माझ्याशी असं वाईट नको ना वागत जाऊ, त्याचमुळेच परत आपल्यामध्ये गोंधळ निर्माण होतो आणि दोघात भांडणं होतात. तेव्हा विक्रांत म्हणतो की अगं तू कधी कोणत्या गोष्टीवर मनात राग धरशील हेच मला समजत नाही. त्यावर आता दोघेही हसत असतात. तर इकडे आता नाना सुमित्राला सांगत असतात की शर्वरी आणि विक्रांतरावामधला ती वाद मिटला असेल तर देवच पावला म्हणावं लागेल. तेव्हा देवावरनं सुमित्राला आठवतं की तिने सारंगसाठी नवस केला होता की त्यांचं लग्न निर्विघ्नपणे पार पडावं आणि ती देवदर्शनाला येईल. तेव्हा नाना म्हणतात की ते खरं आहे गं, परंतु आता बाहेरचं खाणं येणार ना, आणि त्यात तुला शेंगदाण्याच्या तेलाची इतकी ॲलर्जी आहे की तुला शुद्धसुद्धा नसते. आता हे सगळं आपण कसं निभावणार आहोत? तेव्हा आता त्या दोघांना प्रश्न पडलेला असतो. इतक्यात तिथे जानकी येते आणि जानकी म्हणते जगात असा कुठलाच प्रॉब्लेम नाही आहे की तिथे त्याचं सोल्युशन नसेल. तेव्हा सुमित्रा आता मस्करी करत म्हणते की द्या गुरुची विद्या गुरुलाच द्या. तेव्हा जानकी म्हणते की नाही हा, आता मी सुद्धा तुमच्यासोबत येणार आहे आणि मी पदार्थ सर्व काही घरूनच करून घेणार आहे. तेव्हा नाना आणि सुमित्रा खूप खुश होतात कारण जानकी त्यांच्यासोबत येणार असते. तर जानकीला सुमित्रा म्हणते की अगो बाई तू खरंच येणार आहेस? तेव्हा जानकी म्हणते की हो, आता ऋषिकेशसुद्धा आपल्यासोबत येणार आहेत हा देवदर्शनाला. तेव्हा आता सुमित्रा म्हणते अगं मग घराकडे कोण लक्ष देणार? तर जानकी म्हणते अहो आई, आता नव्या सुनबाई आल्या आहेत, त्या घेतील आपल्या घराची जबाबदारी. आणि तुम्हाला माहिती आहे का, आल्या आल्या त्या आता डायरेक्ट किचनमध्ये गेले आहेत, स्वयंपाक करतायत. आणि आई तुम्ही नका काळजी करा, मी तिला सर्व काही शिकवेन आणि आपण जरी नसलो तरी मंगलताई आहेतच की, त्या करतील तिला मदत. तर जानकी नाना आणि सुमित्राला सांगत असते की मी विचारला ऐश्वर्याला मी मदत करू का नको, परंतु तीच म्हणाली की नको. तेव्हा सुमित्रा आणि नाना दोघेही कौतुक करत असतात. तर सुमित्रा म्हणते की अच्छा, म्हणजे आपल्या धाकट्या सुनबाईंना सुद्धा स्वयंपाकाची आवड आहे असंच दिसतं आहे. तर इकडे ऐश्वर्या आता किचनमध्ये आलेली असते. ती मंगलला म्हणते की तू कोण आहेस? तेव्हा मंगल सांगते की मी खूप वर्ष झाले या घरात काम करते. तर आता मंगल म्हणते की अहो धाकट्या सुनबाई, आज तुमचा पहिला दिवस आहे ना स्वयंपाकात, मला जानकी वहिनींनी सांगितलं होतं, मी तुमच्या मदतीसाठीच इथे थांबले आहे. तेव्हा जानकीला तिचा ऐश्वर्याला खूप राग आलेला असतो आणि ती म्हणते की कशाला माझ्यावरती हेरगिरी करायला. तर आता मंगल सांगत असते ऐश्वर्याला की कुठल्या वस्तू कुठे ठेवल्या आहेत. तेव्हा ऐश्वर्या तिच्याकडे जराही लक्ष देत नसते आणि मनात विचार करते की अगं बाई, मला तुझी गरजच नाही आहे, कारण मी ऑलरेडी पार्सल मागवलेलं आहे. तर तिथे मंगल सांगत असते की या सगळ्या भाज्या ना आपल्या शेतातल्या आहेत. तेव्हा ऐश्वर्या म्हणते हो का, आपल्या शेतातल्या आहेत का? इतक्यात ऐश्वर्याला मेसेज पडलेला असतो की पार्सल आल्याचं. तेव्हा ऐश्वर्या तिथे मंगलला सांगते की तू काय कर, ते कुकर काय असतं ना ते लाव, मी आले लगेचच. तेव्हा आता मंगलला ऐश्वर्याचं वागणं जरा अजबच वाटतं. तर इकडे आता गुलाब सयाजीरावांचा खास नोकर सखाराम आलेला असतो, त्याला अडवून ठेवतो आणि विचारतो की तू कोण आहेस, कशाला आलास? तेव्हा सखाराम सांगतो की मी सयाजीरावांचा नोकर आहे. काय आहे ना ते आमच्या ऐश्वर्याताईंचं काही सामान आहे ते आणलं आहे. इतक्यात सखारामला आता गुलाब सांगतो की द्या, मी आतमध्ये नेऊन ठेवतो. इतक्यातच तिथे ऐश्वर्या येते आणि ऐश्वर्या सखारामला सांगते की थांब सखाराम, आणि ती बॅग ते हातात घेते, कारण त्यात जेवणाचं पार्सल मागवलेलं असतं आणि ते गुलाबला ती हाती लागू देत नाही. तेव्हा ऐश्वर्याला तिथे गुलाब सांगत असतो की वहिनी साहेब अहो द्या, मी आतमध्ये नेऊन ठेवतो. तर ऐश्वर्या त्याच्यावरती चिडते आणि डाफरते. तेव्हा सखाराम गेल्यानंतर गुलाबला आता खूप वाईट वाटत असतं. इतक्यात तिथे ऋषिकेश येतो आणि ऋषिकेश म्हणतो की काय झालं सखाराम, अरे ते बॅग आहे ऐश्वर्याची, घेऊन जा ना. तेव्हा ऐश्वर्याला पाहतो सखाराम, गुलाब पाहायला लागतो आणि म्हणतो की मी वहिनी साहेबांना सांगितलं होतं मी घेऊन जातो, परंतु दादा वहिनी साहेब देतच नाही आहेत हातात बॅग. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते नाही दादा राहू देत. तर ऋषिकेश तिथे ऐश्वर्याला विचारतो की एवढं काय आहे त्या बॅगेत? ऐश्वर्या आता खूप घाबरलेली असते. तर पुढील भागात आपण पाहणार आहोत की ऐश्वर्याने आता सयाजीरावांकडून जेवणाचं पार्सल तर मागवून घेतलेलं असतं, परंतु ते सर्व काही शेंगदाण्याच्या तेलापासून बनलेलं असतं की ज्याची सुमित्राला ॲलर्जी असते आणि सुमित्रा जेव्हा ते जेवण जेवते तेव्हा तिला चक्कर येते आणि ती बेशुद्ध पडते. तर किचनमध्ये आवराआवर करत असताना जानकीला हॉटेलचं बिल सापडतं. तेव्हा आता घडलेला सर्व प्रकार जानकीच्या अचूक लक्षात येतो. तर ती जानकी जाब विचारण्यासाठी ऐश्वर्याकडे जाते आणि ऐश्वर्याला म्हणते की आज तुझं हे वागणं ना आईच्या जीवावर बेतलं आहे ऐश्वर्या. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की नाही, मीच ते सगळं काही स्वतः बनवलं होतं. तेव्हा जानकी चिडते आणि बिल दाखवत म्हणते की खोटारडेपणा बंद कर, इथून पुढे जर खोटारडेपणा केला आणि ते जर माझ्या घरच्यांच्या जीवावर बेतलं तर याद राग काट माझ्याशी आहे.